सातपूर येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील तत्कालीन प्रभारी प्राचार्याने बनावट बिले सादर करून 19 लाख रुपयांचा घोटाळा केला आहे. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने प्राचार्यासह त्यांच्या दोन वेंडरवर गुन्हा दाखल केला असून त्यांना लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. वसतिगृहासाठी लागणाऱ्या साहित्याची मागणी करून ते खरेदी न करता फक्त बिले सादर करून ती वटून संशयिताने भ्रष्टाचार केल्याचे एसीबीने फिर्यादीत नमूद केले आहे. याबाबत माहिती अशी, सुभाष मारुती कदम असे तत्कालीन प्रभारी प्राचार्याचे नाव असून ते सन 2017 ते 2018 या कालावधीत सातपूर ITI येथे कार्यरत होता. तर कदमला साहित्य पुरवठा करणाऱ्या गेटवे सिस्टीमचे संचालक रोशन बधान आणि गोकुळ पुरकर व इतरांची चौकशी लवकरच सुरू होणार आहे. लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे काही दिवसापूर्वी सातपूर ITI मार्फत वसतिगृहातील साहित्याच्या खरेदी कदम यांनी झोल केल्याचा तक्रार अर्ज प्राप्त झाला होता. या अर्जाची दखल घेऊन एसीबीच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर घारगे यांनी पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, वैशाली पाटील आणि नरेंद्र पवार यांना तपास करून सखोल तपास करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार पथकाने तक्रारीचा तपास केला असता सुभाष कदम आणि केंद्र शासनाच्या जेमजेई पोर्टलवर नोंदणी केलेल्या साहित्याचे गेटवे सिस्टीममध्ये संचालक आणि पुरवठादार रोशन बदान आणि गोकुळ पुरकर यांच्यातील आर्थिक व्यवहार संशयास्पद आढळून आला. तर यात बनावट दिले बिले तयार करून मंजूर केल्याने आढळून आले आहे. त्यानुसार पुरावे मिळाल्यावर उपाधीक्षक वैशाली पाटील यांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. त्यानुसार संशयितावर आर्थिक नियमितता, शासनाच्या रकमेचा अपार, फसवणूक आणि भ्रष्टाचाराचा गुन्हा नोंदवला आहे. सुभाष कदम याने प्राचार्य पदाचा गैरवापर करून शासकीय संकेताप्रमाणे काम न करता मनमानी केली आहे. ITIच्या अखत्यारीतील वसतिगृहात खुर्च्या, लाकडी व लोखंडी पलंग व चादर, उशी व इतर साहित्य मागण्यासाठी कदम यांनी बदान व पुरकर यांच्या मदतीने केंद्राच्या जेमतेम पोर्टलवर खरेदी प्रक्रिया पूर्ण केल्याचे दाखविले आहे. बदान व पुरकर यांनी स्पेसिफिकेशन प्रमाणे साहित्याचा पुरवठा केला नसताना कदम यांनी ही बाब माहिती असतानाही संगनमत करून त्याचा फायदा करून शासनाच्या 19,33,000चा अपहार केला. तपास उपाधीक्षक बडगुजर करत आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.